नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार 4 लाख रुपयांपर्यंत अनुदान. सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी सरकारची मोठी योजना. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण आता शेतकऱ्यांना सिंचनासाठी सरकार 4 लाख रुपयांपर्यंत अनुदान देत आहे. आणि हे अनुदान कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, योजनेचं नाव काय आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस करावी लागणार आहे, अर्ज प्रक्रिया काय असणार आहे, हे देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणारच आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, याच्यामध्ये एकूण 4 मुद्दे आहेत. ते महत्त्वाचे म्हणजेच पहिला एक, 4 लाखांपर्यंत अनुदान सिंचनासाठी मिळणार योजना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेतून लाभ मिळणार. विहीर, सोलर पंप, पंप संच, ठिबक सिंचन यासारख्या सुविधा मिळणार. अनुसूचित जातीतील शेतकऱ्यांना प्राधान्य आहे आणि अर्जासाठी महाडीबीटी पोर्टल आणि शेतकरी ओळखपत्र आवश्यक आहे. तर हे 5 मुद्दे जे आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता याच 5 मुद्द्यांवरती हे संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. यावेळी शेतकऱ्यांना 2000 रुपयांच्या हप्त्यासाठी काही दिवस प्रतीक्षा करावी लागली. दरम्यान पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते आज वाराणसीमध्ये सुमारे 2200 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचे पायाभरणी आणि उद्घाटन झाले. PM Modi यांनी आज वाराणसी येथील कार्यक्रमातून योजनेचा 20वा हप्ता जाहीर केला. 2019मध्ये PM kisan yojana सुरू झाल्यापासून 19 हप्त्यांमध्ये 3.69 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यात आले आहेत. 20व्या हप्त्यात 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 20,500 कोटी रुपये DBTद्वारे हस्तांतरित करण्यात आले. PM kisan yojana ही शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ देणाऱ्या उद्देशाने फेब्रुवारी 2019मध्ये सुरू करण्यात आली होती. मोदी सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी 6,000 रुपयांचे आर्थिक सहाय्य 3 समान हप्त्यांमध्ये थेट लाभार्थी हस्तांतरण पद्धतीने शेतकऱ्यांच्या आधारशी जोडलेल्या बँक खात्यात हस्तांतरित केले जाते. याआधी PM मोदींनी 24 फेब्रुवारी रोजी बिहारमधील भागलपूर येथून PM किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जाहीर केला होता. यातून देशभरातील सुमारे 9.8 कोटी शेतकऱ्यांना 22,000 कोटी रुपये हस्तांतरित करण्यात आले. 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या सुमारे 85% भारतीय शेतकऱ्यांनी PM kisan yojana ही मोठी आधार ठरली आहे. पेरणी अथवा कापणीच्या वेळी रोख रकमेची गरज भासते, अशा वेळी हे पैसे उपयोगी पडतात. मित्रांनो, 2023मध्ये PM किसान योजनेसाठी AI chatbot launch करण्यात आला. हा AI chatbot शेतकऱ्यांना त्यांच्या प्रश्नांची त्वरित, स्पष्ट आणि अचूक उत्तरे देऊन मदत करतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे काल पंतप्रधान मोदी यांनी वाराणसी येथून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान सन्मान निधीचा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये हस्तांतरित केले. हे शेतकऱ्यांना मिळाले, परंतु ज्या शेतकऱ्यांना या <clears throat> योजनेचे पैसे काल मिळाले नसतील त्यांनी त्यांच्या जवळच्या CSC सेंटरकडे किंवा तलाठी कार्यालयामध्ये जाऊन त्यांच्या कागदपत्रांची तपासणी करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या कागदपत्राची तपासणी करून घ्या. पुन्हा CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही तुमच्या कागदपत्रात जोडा, व्यवस्थित करा आणि लगेच तुमच्या खात्यामध्ये या PM किसानच्या योजनेचे पैसे जमा केले जातील. तर लवकरात लवकर तुम्ही ही प्रोसेस करून घ्या. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.